नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजले 6:30. दिवस उगवून चांगला वर आलेला आहे. आणि आता मी चालले स्वयंपाकाला. आधी देवपूजा करून घेते आणि मग स्वयंपाकाला जाते. देवपूजा झाली माझी आणि आता रानातनं तेजी ताजी ताजी भेंडी आणली देशी. तर भेंडी करायची आज, तर भेंडी चिरून घेते. तर भेंडी चिरून झाली आणि इथं मस्तपैकी असं हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं. आता फोडणी देऊन घेते. दिवस चांगलाच वर उगून आलाय. उरकायचे पटापटा. झाली. थोडी उघडी ठेवते माझी, मुलांना डब्याला गार होईल. आणि इकडे चालू ते माझ्या चपात्या करायला. चपात्या करून घेते आता पटकन. दूध तापाय ठेवलं एकीकड. चला, चपात्या करून घेते आता पटपट. मुलांचं आवरून झालं, डबं ते भरून दिलं. आणि आता ह्यांच्यासाठी वांग्याची भाजी करायची थोडीशी. तर वांगी भरपूर आहे ती आपल्या झाडाला. पण जरा उपवासामुळं मोठी झाली ती जरा, पण असो, घेते तरी पण. आमटी करायची दोनच वांग्याची. चांगली अशी हिरवीगार अशी जांभळी वांगी घेतली तोडून. आता एवढ्याची छान अशी थोडीशी भाजी करायची. चला, करून घेऊया. झालाय सगळा, भांडी भरून ठेवली ती आणि आरतीला निघालोय आता आम्ही.
टायमिंग झालेला आहे.
आम्ही निघालोय आता आरतीला.
करणं चालू आहे?
चालू चालू आहे, चालू आहे रे.
हॅलो.
आजची आरती कोणाची?
समा लोंढे.
समा लोंढे. तर आजची आरती समाधान लोंढेची. आज रंग गुलाबी. आजची आठ नववी माळ ना का आठवी? आठवी माळ आहे. आलो आता आणि तर आता भांडे घासून घेते. घासून झाले, आता जेवण करून घेतो आणि मग लगेच माळावर जायचं आहे रानात कारले बांधायला.
शेरडं वैरण खाऊन बसलेली चांगली आपली. सगळे जेवायला बसलोय आणि जेवणामध्ये आज भेंडी, हिरव्या मिरचीची, मिरचू, भगरीची भाकर आणि शाबू केलाय. तर सर्वजण या जेवायला. आता जेवण करून घेतो आम्ही. घरची कामं सगळी झाली आणि आता आम्ही निघालोय माळावर. सुतुळी आणली, बांधून घ्यायचंय. चला तर आता आलोय रानात आणि सुरुवात करूया. चला इकडं सात बोध राहिले ते बांधायचं. चला बांधून घेऊया आता. आबाळ हळूहळू यायला लागले, शिंगर घोंड हे बघा दिसते ते निघायला लागले ते हळूहळू. चला बांधून घेऊ आता पटापटा. वरून येऊ खाली म्हणजे उरकते पटपट. दुपारची 1 वाजली आणि इथं एक एक पात लागली माझी. आणि इकडं कालची दोन दोन आकणं राहिली होती, ती पण घेतली होती. आता सुतळी नव्हती म्हणून राहिली होती, तर ती घेऊन आता पुढच्या पातीला चालली मी. आता इकडं फक्त दोन बोज राहिलेत. तिघींची एक पात सोडली की दोन बोज राहतात. चला आता एकला सुरुवात केली दुसऱ्या पातीला. दुसरी पात इकडं दोन दोन आकणावर आली आता माझी. आणि इकडं आबाळ आले भरपूर आणि पाऊस यायला लागला बारीक चिरचिर, दिसत नाही पण कागदाच्या खाली बसूया आपण आता. चला घेऊन जाऊ. ते तिथं खाली कागद आहे बघ, काळा काळा काळा. हा हा, पलीकड पलीकड आहे बघ. आबाळ चांगला आले. त्या 2 वाजले त्या पावसाने चांगली चिरचिर यायला लागली आणि आम्ही निघालो आता घरी. परत पाऊस उघडल्यावर यायचं, बांधून जायचं. आणि पावसाची चिरचिर थांबली, ऊन चांगलं पडलंय. आणि आता आम्ही निघालोय परत अजून माळावर बांधायला कारले. चला जाऊया मग, परत तासाने माघारी यायचं. चांगलं ऊन पडलंय आता.
गुरुवारच्या बाजारला तोडायची ना. तर आता 5:30 वाजले ते. आम्ही 4:30 वाजता आलतो. एक एक पात लागली आमची. आणि इकडं आता ह्याने आले ते. तर काय करायचं चाललंय विचारू आपण त्यांना असं तंगसाने.
तुंगूस मांडव तयार करायला चालू आहे.
मांडव, हां, काय म्हणताय?
मांडव ग.
मांडव कशासाठी?
आता पूर्ण कारलं ह्याच्यावर चालणार मग झाकाल ना मध्ये.
मध्ये का?
याला वर जाते ना कारले बरोबर खाली येते पण.
म्हणजे कारली कारली परत खाली येते ते.
हा.
लमकळते ते. तोडायला सोपं.
सोपं जाते.
तर
मांडव तयार होते पूर्ण रान झाकते आणि त्याला मांडवासाठी ना ही लेस वाढायची.
होय. तर इथं बघा असं करायचं चालू आहे. तर मला शिकवताय का तुम्ही?
हो.
बर, मी पण करते आता. चला करून घेऊया.
तर मंडळी, माझा हात दुखायला लागले ते वर बघून बघून मान. आणि आता हिला शिकवायला चालू केले. जमतंय का? ती तिकडे तार धरायची नाही का त्याला? वड की इकडे वड. हां, वडते वड. बस इकडे यायचं लगेच. वडत वडत यायचं. हां, ह्याच्यामध्ये घ्यायचं. अशा पद्धतीने वडायला चालू आहे. आणि तुला बंडल दिलं असतं तर ही जुगाड नसतं केलं तर तुला वडाय झालं नसतं. हे जुगाड आहे, बंडल व्यवस्थित मध्ये घ्यायचं, मध्ये याला पैसे बंडल गुंडाळा असता बंडल सगळा. मंडळी, ही आपण जुगाड केले, कसं जुगाड केले ही धावणार आहे आपण आता.
कसं पण फेका येते.
हां, गुतडा होत नाही, काय होत नाही.
संध्याकाळच्या 6 वाजले ते आता आणि आपली गुरं आले ते आता माळावरनं चरून. मामा घेऊन आले ते आता आणि सुट्टी करायची. दिवसभर राखून कंटाळा आलेला असतो मामाला. तर गोरी आपापल्या घरी निघाले ते गुरं सगळी. मामा पण आले त्यांच्या मागणं. तुम्हाला सुट्टी करायची का नाही? एवढं झालं की सुट्टीच ना. तर सगळीजण आम्ही रानात, तीन झाल्या ना, सगळेजण आम्ही रानात काम करतो आणि नेमकं काम केलेलं कष्ट सगळं फळ हातात येतं आणि भाव मिळत नाही आम्हाला. चला असो, प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. आबदत असतो आम्ही दिवस रात्र. शेतकऱ्यांचं असंच असतं.
कापाय थोडं.
आमचं मागं असते ते, पण गुरं आपली सरळ चाललेली असते ती नेमकं घरापाशी गेल्यावर थांबते ती. ते बघा, आली सगळी गुरं आता. हा कांदा आपला चांगला आलाय का नाही? भारी दिसतोय कांदा, चिटकलाय पण चांगला, हिरवागार असा दिसतोय कांदा. कांदा कोणाला आवडला असला तर नक्की कमेंट करून नक्की सांगा.
आणि कारले बांधायचं बास केलं. मामा आले ते आणि निघाले आता मी गुरं बांधायला घरी. दिवसभर गुरांना हिंडून कंटाळा येतो मामाला. आधीच तर मामाचे गुडघे दुखतात, पण सगळेजण आम्ही काम करतो, त्याच्यामुळं गुरांकडं कोण बघायचं, म्हणून मामा आमचं दिवसभर गुरं राखतात. सकाळपारी लवकर उठून गावात जातात जेवण करून आणि आलं की मग गुरं सोडतात चरायला. चरली म्हणजे चांगलं म्हशीचं दूध निघतं लेकरांना खायला, त्यासाठी गुरं घेऊन जातात माळावर चरायला. चला जाऊया आपण पण आता घरी. आता घरी आले मी, गुरं बांधली जागेला दावणीला त्यांच्या त्यांच्या, आणि आता शरडांना वैरण टाकायची. तर इकडं खाली आली मी मकवान न्यायला शरडांना. कधी घास, कधी गिनी गोल, कधी घास आणि कधी मकवान, असं शरडांची वैरण आहे इथली एवढी सगळी. तर चला नेऊया आपण आता थोडंसं मकवान काढून. सकाळी घास टाकला, दुपारी गिनीगोल टाकलं आणि आता मकवान टाकायचं आहे. चला नेऊया मग. वैरण आणली आता आणि शरडांना टाकली आता. ते झाली आज आणि आजचा कलर आहे गुलाबी. तर आज नवी माळ, तर सगळेजण आरती झाल्यावर थांबलेत आता. इकडं माणसं बाहेर थांबली आणि इकडं बाया थांबल्या त्या सगळ्या. सगळेजण बसून घ्यायला लागलो आता. आरती झाली की आता प्रसाद वाटायला चालू होणार आहे, तर प्रसाद वाटून घेऊया. आणि मग खेळ पैठणीचा आज काही वेगळ्याच गेम आहेत. तर प्रसादासाठी आणलेत केळी आणि नायलन. तर चला प्रसाद घेऊया आणि सगळेजण बसलो आता. आणि इकडं कन्यापूजन करण्यासाठी आम्ही आलोय आणि ताईंनी मोठ्या कन्यापूजन केले.
किती फुल झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, नाही. झाले ते की सात?
काय असेल तेवढं असलं तर काय करायचं?
आमच्या वस्तीवर मुलींची लय कमतरता आहे. सातच मुली झालेल्या आहेत. तो कसं म्हणते, कुठे आहे त्या मुली मला सांग, कुठे आहे त्या? कुठं आहे त्या? काय तुला कुठे आहे ते सांग तरी.
इकडे बघायचं का नाही?
साडी तुझी ओली होईल.
काय काय ग राधा? तर मुलींना जेवायला काय काय केलंय माहिती का? खीर, पुरी, केळ आणि काय आहे? उसळ आहे, उसळ. पूजन झालं आणि आता भैरव पूजन चालू आहे आणि आमचा बाल्या बसलाय आज भैरव पूजनासाठी. छान वाटते का ना रे बाल्या? हा, पाय धुवून झालं आता.
पाय काढ बाजूला.
ची गेम आहे. ताराला रेळ बांधले ते दोऱ्याचं आणि त्याचं दोरा काढायचा आपल्याला खाली. ज्या ज्या लवकर दोरा खाली होईल तो विनर. तर चला, अजून बायका येते त्या. आरती ती झाली, सगळ्यांचा प्रसाद खाऊन झाला आणि माणसांच्या इकडं गप्पा रंगले ते. आज भरपूर माणसं येते सगळी आणि बायका पण भरपूर आहे त्या.
रीळ बाजूला सारा जे आहे ते स्पर्धेत त्यांचं रीळ घ्या पहिलं. मधलं रीळ बाजूला टाकला सगळं. साईडचं टाकला बाजूला, दोन्ही साईडला. स्पर्धक आपलं ठेवा. चला, गेम स्टार्ट. खेळ पैठणीचा.
मला तार राहते का नाही काय माहिती.
या म्हणून म्युझिक द्या.
ज्ञानू लोंढे हे व्हिडिओ काढायला इकडं.
चला, गाणं लावा मॅडम.
बरोबर आहे की?
गरलिंग नवरात्र महोत्सव मंडळ, भवानी नगर. खेळ पैठणीचा, मानाची पैठणी.
बंडल ठिकाणाला घ्या. पंचांनी पंचांनी जोर सारा.
साईडला सरकीला का? कुठलाही धावून असताना की झेंडा आला. खाली टिकता का म्हणा, खाली टाकला की दोरा बाहेर.
दोरा परत निघतो माझा. हात खाली घे थोडा, दोन तार हलती.
चिटिंग चालू आहे.
काय?
गरम पलीकडं.
दुसरी गेम आहे आता तळ्यात मळ्यात.
खेळ पैठणीचा, मानाची पैठणी आणि तळ्यात मळ्यात तळ्यात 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 चला मळ्यात तळ्यात मळ्यात. स्पर्धक नीट उडी मारा, फटीवर उभं राहिले तरी आउट करणार आहे आता. चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला दोन, चला बाजूला,
माग माग,
चला बाजूला, चला बाजूला, चला करायला चालू. तळ्यात, चला तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला बाजूला. चला तळ्यात मळ्यात मळ्यात. चला बाजूला. चला मळ्यात तळ्यात तळ्यात तळ्यात. चला मळ्यात मळ्यात. चला बाजूला. तळ्यात मळ्यात तळ्यात. चला बाजूला. दोन दोन आउट झाल्या. चला बाजूला. मधल्या स्पर्धा बाजूला निघा. तीन राहिले. चला मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात.
फास्ट घ्यावं लागतंय आता. आमची चूक नाही, आम्हाला एकच निवडायचं आहे.
डबल म्हणू आता तळ्यात मळ्यात सारखं म्हणू.
चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला तळ्यात, चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
हा? काय?
स्पर्धक तीनच उरले तर आठ सिरियस आहे. चला तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला बाजूला. चला, दोन आउट झाली, दोन्ही आउट झाली. ए, सोनाली, सोनाली लोकरेने पैठणी जिंकलेली आहे शेवटची. धन्यवाद झाले. टाळ्या वाजवून जोरदार स्वागत झालं पाहिजे.
आज दोघीही मुली जिंकल्या असो.
या समोर दोघी, दोघींना संगती द्यायचे ते.
आजच्या दोन्ही पण पैठण्या कुमारिकांनी जिंकल्या त्या. कन्यापूजनाचा दिवस. ए जा जा पोरींनो, जा.
मध्ये या, मध्ये दोघी मध्ये घ्या, दोघी मध्ये घ्या. दोघी पण.
इथं मुलांची गेम आहे.
चला लवकर उभं.
तर असं तीन फुगं दिले ते दोन मांडीचा एक
चपल्या काढा, चाला येणार नाही स्पीड मध्ये. उड्या मारी जायचं माकडावणी.
आणि इकडं रेषेला जायचंय.
तुमच्या पद्धतीने चाला. दोन तीन स्टार्ट गेम. चला. ए फुगावर ठेवून फुगा फुटतेला उचलून ठेवू, उचलून फुगा. फुगा वर घे काय सोडा.
आपल्याला आता ते त्यात विचारतच मारी आल्या. ए पडलं की खाली. ए, मुलं जिंकते ती. जजमेंट असते त्याला खाली पडायला लागला की. उड्या मारत जायचं असतं, हे हे करते ती. सगळे बाद झाले, एक दोनच राहिले.
पवन संतोष लोकरे प्रथम क्रमांक. चला दुसरा राऊंड.
आपल्या नवरात्र महोत्सवात विविध स्पर्धेचे आयोजन केले आहे. उदाहरणार्थ लहान मुलांचे लिंबू चमचा असेल, पंतरवाळीत चालणे, मिरची बाटलीत सोटे असे अनेक कार्यक्रम या मंडळाने घेतले. त्यांच्यातल्या कला कौशल्य दाखवण्याची संधी त्यांना दिली. विविध पारितोषिक देऊन त्यांना गौरवण्यात आले. नंतर महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आला.
महत्त्वाचं म्हणजे आभार प्रदर्शन कार्यक्रम ठेवण्याचं कारण म्हणजे प्रत्येक महिलेच्या पतिदेवांनी त्यांना कार्यक्रमात सहभागी होण्याची परवानगी दिली, त्यामुळे हा खेळ त्या खेळू शकल्या. मोठ्या उत्साहाने महिला हा खेळ खेळल्या. प्रत्येक महिलेकडे विशेष अशी कला असते आणि ती दाखवण्याची संधी त्यांना या खेळामुळे प्राप्त झाली. त्यांच्या कलेला वाव मिळाला. आपल्या भवानी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व इतर सर्व सदस्यांनी उत्तमरित्या वेगवेगळे खेळ घेतले. मानाची पैठणी देऊन त्यांना सन्मानित केले. त्यामुळे त्यांची जिद्द, आत्मविश्वास वाढत गेला. सर्व महिलांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सहभागी महिलांना सुद्धा बक्षिसे दिली, जेणेकरून पुढच्या वर्षी सुद्धा अशीच कार्यक्रमाची शोभा वाढावी, स्पर्धक वाढावे व नवीन खेळांचे आयोजन करून अनुभव वाढावा, सर्वांचे मनोरंजन व्हावे हीच मंडळाची इच्छा असते. भवानी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांनी ही नवीन कामगिरी उत्तम अशी पार पाडली. प्रत्येकाची कामे अगदी चोखपणे पार पडली. कुठेतरी मनात वाटलं तुम्ही एवढं महिलांसाठी केलं म्हणून आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम घेतला. जास्त काही नाही, पण आम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला मंडळाच्या वतीने तो सत्कार तुम्ही सर्वांनी स्वीकारावा अशी नम्र विनंती करते. जशी शिवाजी महाराजांच्या प्रत्येक संकटात तुळजाभवानी मातेने साथ दिली, त्यांच्या संकटाचे निवारण केले, तसेच माते तू तुझ्या भक्तांच्या प्रत्येक संकटाचं निवारण करून त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा, एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना करते. आपल्या मंडळाचे अध्यक्ष
मारुती आप्पा लोकरे यांनी पुढे.
मारुती लोकरे यांनी समोर यायचंय.
शशिकला लोकरे पुढे या.
यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. एक पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करा.
अगं.
काढून.
होय नो राधा, इकडे या, इथे या.
कुठं आहे?
प्रत्येकाने टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचे आहे. त्यांनी अध्यक्ष म्हणून त्यांची कामगिरी खूप चोखपणे पार पाडली. मंडळाचे उपाध्यक्ष रामभाऊ लोकरे यांनी सुद्धा स्वीकार करायचा आहे सत्काराचा.
नाही, ते द्या की तुम्ही निम्म्यानं द्या, तुम्ही निम्म्यानं दुसरं बोलवतो आम्ही. जावा जावा तुम्ही जावा. ताई, त्यांच्या हातामध्ये द्या, सगळ्यांना देते ते एक एक द्या त्यांच्या हातामध्ये. हा, हेच आहे, हेच आहे.